मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवरायांची घेतलेली शपथ पाळून आरक्षण दिल्याने शिवसेनेचा जल्लोष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी छत्रपती शिवरायांची घेतलेली शपथ पाळून आरक्षण दिल्यानंतर पुन्हा एकदा गुलाल ओधळून भवनाबाहेर शिवसेनेच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली नक्कीच छत्रपतींची शपथ घेऊ जो शब्द शब्दांना आणि त्याचप्रमाणे जनतेला दिला होता तो शब्द माननीय मुख्यमंत्र्यांनी पाळलेला आहे आज मराठ्यांना न्यायालयात टिकणार आरक्षण दिलेलं आहे आणि हे आहेत आमचे मुख्यमंत्री दिलेला शब्द पाळणारे मुख्यमंत्री परंतु मनोज मनोजे पाटील यांना मात्र हा निर्णय आपली भूमिका पुन्हा मांडू अशा पद्धतीने त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी नुकताच भाषणामध्ये सगळे सोयरे या शब्दांवर आणि सूचना आलेल्या आहेत त्यांची दो ले। दो ले। दो ले। त्यांची कुठेतरी छाननी होईल आणि जो काही ड्यू कोर्स आहे त्या ड्यू कोर्स प्रमाणे त्याची छाननी होऊन त्याच्यावरही पुढे निर्णय घेतला जाईल परंतु आता मात्र आज जो शब्द दिलेला आहे तो पाळलेला आहे आणि गेले अनेक वर्ष जी मराठ्यांची मागणी होती ती मागणी आज पूर्ण झालेली आहे असं मला वाटतंय वाजवले जात आहेत विधान भवनामध्ये नेमकं कुणाला दाखवण्यासाठी वाजवलं जात हा आनंद आहे हा आनंद आहे दाखवण्यासाठी नाहीये तर गेले अनेक वर्ष जो प्रश्न सुटत नव्हता ते प्रश्न सुटायची हिंमत आज माननीय मुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे महायुतीच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी फडणवीस साहेब असतील अजित पवार या महायुतीने करून दाखवलेले मला वाटतं आनंदाचा दिवस हा राजकारणाचा दिवस नाहीये उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंचं काम कसंही आता बंद झालेलं आता त्यांचा आवाजही बंद झालेला असं मला वाटतं